नमस्कार, मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांसाठी एक दुःखद बातमी आहे. मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांनी मराठी महाराष्ट्रावर फार भरभरून प्रेम केलेलं आहे. जवळजवळ तीन लाख चौतीस हजार सगळे सबस्क्रायबर आहेत आणि या सबस्क्रायबरांच्या जीवावर मराठी महाराष्ट्रनं फार उत्तुंग भरारी घेतलेली होती. सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, शेतीविषयी गोरगरीब, शोषित, पीडित शेतकरी, शेतमजूर यांचा आवाज शासन दरबारी मांडून त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम मराठी महाराष्ट्रानं केलं आणि त्या मराठी महाराष्ट्र अर्थात माझा आवाज बंद करण्याचं काम झालं आहे. मराठी महाराष्ट्र हे तीन ते साडेतीन लाख जवळजवळ सबस्क्रायबर आहेत. हे चॅनल हॅक करण्यात आलेलं आहे. मराठी महाराष्ट्र आवाज या माध्यमातून बंद करण्यात आलेला आहे. मराठी महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना मी या ठिकाणाहून आवाहन करतो आहे, मराठी महाराष्ट्रचं ॲक्सेस आता माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे राहिलेले नाहीत. मी त्यावर लॉग इन करू शकत नाही, त्यावर व्हिडिओ अपलोड करू शकत नाही आणि हा सगळा प्रकार कोणी केला आहे हे समजू शकलेलं नाही. असं असताना मात्र मराठी महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना आवाहन करण्याचं एकच कारण आहे की चॅनलचे ॲक्सेस माझ्याकडे नसल्यामुळं त्यावर गैरप्रकारचे व्हिडिओ, आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा काही स्ट्रीम्स केल्या जाऊ शकतात, त्या गृहीत धरू नयेत. आणि मराठी महाराष्ट्राचा आवाज बंद करण्याचं काम कोणी केलं येणाऱ्या काळामध्ये कळेल आणि नाही कळलं तरी आपल्याला या सगळ्या गोष्टीमधून संघर्षातून पुढे यायचं आहेच. मी आणि माझे सहकारी असलेले किंवा मग कुटुंबातील सदस्य असलेले चॅनल रिकवर करण्यासाठीचे प्रयत्न करतो आहेत. चॅनल रिकवर होईल अशा प्रकारचं या ठिकाणाहून मी अपेक्षा व्यक्त करतो आहे. मात्र चॅनल रिकवर होईल नाही होईल, मराठी महाराष्ट्राचा आवाज थांबणार नाही. हा जो व्हिडिओ मी या ठिकाणी बनवतो आहे हे माझ्या वैयक्तिक चॅनलवर या ठिकाणी टाकतो आहे. मराठी महाराष्ट्र येणाऱ्या काळामधले आता शक्यतो मला वेळ मिळणार नाही आणि वेळ मिळणं जरी असलं तरी मला आता या चॅनलच्या रिकव्हरीमध्ये वेळ जाणार आहे. माझी मानसिकता आता नाही आहे व्हिडिओ बनवण्याची, मात्र मी थांबणार नाही आहे. माझा आवाज जरी बंद करण्याचं ठरलेलं असलं तरी मराठी महाराष्ट्र आणि sangram dhanveचा आवाज कधीही बंद होणार नाही. हा व्हिडिओ माझ्या स्वतःच्या चॅनलवर या ठिकाणी मी अपलोड करतो आहे. तुम्हाला वेळोवेळी कशा प्रकारचे अपडेट्स आहेत या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे इथं तुम्ही सबस्क्राईब करू शकतात. म्हणजे सबस्क्राईब वाढावेत आणि सबस्क्राईब तुम्ही करा असं माझं अजिबात काहीही म्हणणं नाही. मात्र मराठी महाराष्ट्राच्या चॅनलच्या बाबतीत काय घडामोडी आहेत तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळतील, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. खास करून प्रेक्षकांना काही वाईट वाटू नये की मराठी महाराष्ट्र आतापर्यंत फार चांगले कंटेंट देत होते आणि आता काय आक्षेपार्ह त्या ठिकाणावर चालू आहे असं वाटू नये म्हणून हा छोटासा व्हिडिओ या ठिकाणी बनवतो आहे. मित्रांनो, मराठी महाराष्ट्राचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न झाला आहे, मात्र मी थांबणार नाही एवढंच या ठिकाणी तुमच्या ग्वाहीनं या ठिकाणी सांगतोय. थांबतो. खूप खूप धन्यवाद.